मित्रांनो, ऑथेंटिक अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. तर या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती संदर्भात अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट डिटेलमध्ये पाहणार आहोत. तर पोलीस भरती मुंबईचं ग्राउंड हॉल तिकीट अपडेट, किती तारखेपासून ग्राउंड सुरू होईल आणि महत्त्वाचं म्हणजे हॉल तिकीट कसे कसे डाउनलोड करायचं आहे, किती किती विद्यार्थ्यांचं ग्राउंड कधीपर्यंत होणार आहे. आणि याच्याहून महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, आता भरपूर जे काही विद्यार्थी मित्रांनो पोलीस भरतीमध्ये तर ते अपात्र होतील मित्रांनो, त्याचं कारण काय आणि वेटिंगवाल्यांना सुद्धा संधी भेटेल. जर तुम्हाला मित्रांनो याच्यामध्ये मी कशी अपडेट देणार आहे, जर तुम्ही हा चेंजेस आता करून घेतला नाही तर मित्रांनो पुढं चालून तुम्ही अपात्र होणार आहे, पोलीस भरतीमध्ये तुमची निवड रद्द होऊ शकते. आणि मित्रांनो, ज्यांनी मुंबईला फॉर्म भरलेला आहे त्यांच्यासाठी तर अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट आहे मित्रांनो, लक्षात घ्या. तर एवढे चेंजेस तुम्हाला करायचे, अदरवाईज तुम्ही अपात्र होऊ शकतात. आणि मुंबईच्या ग्राउंड संदर्भात अपडेट काय आलेली आहे हे सगळं काही तुम्हाला हा प्रॉब्लेम कसा सॉल्व्ह करायचा आहे, काय करायचं आहे डिटेलमध्ये मी सांगणार आहे. तर व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण आहे प्रत्येक विद्यार्थ्यांसाठी, त्यामुळे न स्किप करता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, अगोदर बेल आयकन पण प्रेस करा. तर मित्रांनो, व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर बघा मित्रांनो, एक गोष्ट तुम्हाला मी क्लिअर करून देतो, सगळ्या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की मुंबई पोलीस शिपाई चालकचं जे काही ग्राउंड आहे तर ते मित्रांनो 19 तारखेपासून होणार आहे, त्याचं हॉल तिकीट आलेलं आहे, ठीक आहे, लक्षात घ्या. आता महत्त्वाचं म्हणजे 19 तारीख मित्रांनो लक्षात घ्यायची तुम्हाला. आणि तुम्हाला काय करायचं आहे, ग्राउंडला जाताना तुम्हाला शूज घेऊन जायचे. जर तुम्ही शूज घेऊन गेले नाही मित्रांनो तर तुम्हाला पळण्यासाठी अडचणी येऊ शकतात, कोणाच्या पायाला लागतं, कोणाचे पाय दुखतात, खडे टुचतात, ॲज it is जे असेल ते, तर तुम्ही शूज त्या ठिकाणी वापरू शकतात मित्रांनो. जे काही आपले ग्राउंडसाठी चालतात त्या पद्धतीचे तुम्हाला शूज वापरायचे, ठीक आहे, लक्षात घ्या. भरपूर विद्यार्थ्यांचा हा प्रश्न होता. आता मुंबई म्हणजे मित्रांनो हे पोलीस शिपाई चालकचं झालं. पोलीस शिपाईचं कधी ग्राउंड सुरू होईल, हॉल तिकीट कधी पाहायला भेटेल ते मी तुम्हाला नंतर सांगतो. अगोदर विद्यार्थ्यांना अडचणी काय येत आहे आणि ते कोणते विद्यार्थी अपात्र होऊ शकतात आणि कोणाला संधी भेटेल, आता तुम्हाला काय चेंजेस करायचे ते मी सांगतो. तर एक नवीन GR मित्रांनो आज रोजी जाहीर करण्यात आलेला आहे आणि त्याच्यामध्ये अशी अपडेट देण्यात आलेली आहे. ज्या विद्यार्थ्यांनी मित्रांनो लक्षात घ्या, आता समजा सोलापूर आहे मित्रांनो, लक्षात घ्या, सोलापूरला आता समजा जे विद्यार्थी मित्रांनो मराठा विद्यार्थी आहे, SEBC, लक्षात घ्या मित्रांनो, मराठा विद्यार्थी त्यांनी EWSमधून फॉर्म भरलेला आहे आणि असे भरपूर विद्यार्थी आहे. ज्यावेळेस फॉर्म भरायची प्रोसेस सुरू होती त्यावेळेस मित्रांनो लक्षात घ्या त्यांना ते SEBC certificate मिळालं नाही, वेळ झाला, उशीर झाला आणि त्याच्यामुळे त्यांनी EWSमधून फॉर्म भरला. आता असे विद्यार्थी लक्षात घ्या जे मराठा विद्यार्थी आहे त्यांनी EWSमध्ये फॉर्म भरलेला, समजा कुठला पण जिल्हा पकडा, आता समजा तुम्ही सोलापूर किंवा मित्रांनो कुठलाही जिल्हा पुणे असो तिथं फॉर्म भरलेला EWSमधून मराठा विद्यार्थ्यांनी. आणि जर का मित्रांनो लक्षात घ्या तुम्हाला काय करायचं आहे, ते परिपत्रक कशाशी संबंधित आहे की तुम्हाला आता समजा पुण्याला जर भरलेलं आहे तर तुम्हाला मित्रांनो तिथल्या ऑफिसला मेन जे काही मित्रांनो पोलीस महासंचालक असतात त्यांचं मित्रांनो पोलीस महासंचालक म्हणतोय जे काही आपले DSP office असतं, तर जे काही ऑफिस असतं मित्रांनो तिथं जाऊन तुम्हाला तो चेंजेस करायचा आहे. आता समजा तुम्ही EWSमध्ये फॉर्म भरलेला आहे मराठा असून आणि तुम्हाला SEBC आरक्षण लागू करण्यात आलेलं आहे.
आणि जर तुम्ही EWSमध्ये फॉर्म भरलेला आहे तर मित्रांनो त्या ऑफिसला जाऊन चेंजेस करून घ्या. तुम्हाला एक हमीपत्र त्या ठिकाणी भरावं लागणार आहे. लक्षात घ्या की तुम्ही SEBC आरक्षणमध्ये बसतात, तुम्ही त्याच्यासाठी पात्र आहे. तिथं तुमच्याकडून मित्रांनो ते हमीपत्र व तुमचं जे काही मित्रांनो कास्ट आहे, कॅटेगरी आहे त्याच्यामध्ये बदल केला जाणार आहे. तिथं तुम्हाला जायचं आहे, हमीपत्र द्यायचं आहे मित्रांनो. आणि जर का तुम्ही असं केलं नाही की तुम्ही EWSमध्ये फॉर्म भरलेला आहे आणि तुम्ही मराठा आहे आणि तुम्हाला SEBC आरक्षण भेटू शकतं, आणि जर तुम्ही हे चेंजेस केला नाही मित्रांनो, आता जो मी तुम्हाला सांगितला तो, तर तुमचा फॉर्म डायरेक्टली मित्रांनो ऑटोमॅटिक लक्षात घ्या EWSमधून ओपनमध्ये ग्राह्य धरला जाईल. मग तुम्ही ओपनचं मेरिट तोडावं लागेल तुम्हाला, म्हणजे तेवढे जास्त मार्क तुम्हाला असतील तर तुम्ही मित्रांनो पोलीस होऊ शकतात, क्वालिफाय होऊ शकतात. लक्षात घ्या. म्हणजे तुमचं काय होणार आहे, EWSमधून तुम्हाला ऑटोमॅटिक ओपनमध्ये टाकलं जाणार आहे मित्रांनो, लक्षात घ्या. त्याच्यामुळं हा चेंजेस करून घ्या. भरपूर विद्यार्थ्यांचा प्रश्न होता, जिथं तुम्ही फॉर्म भरलेला आहे तिथल्या ऑफिसला जाऊन आजूपर्यंत मुंबईच्या विद्यार्थ्यांना संधी आहे, तिथं जाऊन काय करायचं काय नाही या सगळ्या गोष्टी लक्षात घ्या. स्वतःचं नुकसान करून घेऊ नका मित्रांनो, लक्षात घ्या. असं तुम्हाला करायचं आहे तर याच्याशी संबंधित ते परिपत्रक होतं. ठीक आहे, आता ही गोष्ट लक्षात आली असेल, एवढं करून घ्या, अदरवाईज तुम्ही अपात्र होऊन जाणार मित्रांनो, अपात्र होऊन जाणार. त्याच्यामुळं काळजी घ्या, असं झालं नको पाहिजे म्हणून. ठीक आहे, आता समोरची अपडेट आहे मुंबईच्या ग्राउंडची. तर मुंबई CPचं मुंबई शहरचं जे काही ग्राउंड आहे मित्रांनो पोलीस शिपाईचं, त्या संदर्भात अपडेट अशी की त्याचं जे काही हॉल तिकीट आहे, आता अगोदर चालकचं ग्राउंड होईल, त्याच्यानंतर मित्रांनो पोलीस शिपाईचं होणार आहे आणि ग्राउंड तयार करण्यात आलेले आहे मित्रांनो. काळजी करू नका, लवकरच तुमचं ग्राउंड होईल. रोज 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 मित्रांनो भरपूर विद्यार्थ्यांना समजा मित्रांनो असं विद्यार्थ्यांना बोलवलं जातं त्या ठिकाणी, रोज चांगल्या पद्धतीने विद्यार्थ्यांचं ग्राउंड होईल. जवळपास 2-1 महिने चालेल मित्रांनो हे ग्राउंड, 2 ते 3 महिने. ठीक आहे, लक्षात घ्या. आणि जर पाऊस पडला त्याच्यामुळं ग्राउंड कॅन्सल होता मित्रांनो आणि त्याच्या समोरच्या तारखा भेटता, या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहे. ठीक आहे, एवढं तुमच्या लक्षात आलं असेल. मुंबई शहर पोलीस शिपाईच्या अजून अपडेट आलेली नाही आहे, अपडेट 1-2 दिवसात येईल मित्रांनो. हॉल तिकीट जवळपास ग्राउंडचे 3-4 दिवस अगोदर येत असतं मित्रांनो, लक्षात घ्या. जशी अपडेट येईल तशी मी तुम्हाला देणार आहे, काळजी करू नका. फक्त प्रॅक्टिस करा, अभ्यास करा, जास्तीत जास्त खाकी अंगावरती आणायचीच आहे असं तुमचं मित्रांनो या ठिकाणी ध्येय पाहिजे. जर आता नाही तर कधीच होऊ शकत नाही आहे, कारण मोठी मेगावरती निघालेली 17,000 जागांसाठी. त्यामुळे लक्षात घ्या, तयारी करा, काळजीपूर्वक अभ्यास पण करा, ग्राउंडची प्रॅक्टिस पण करा. यामध्ये काही नशीन समजलेलं कमेंटमध्ये विचारा. आणि आजपासून तर रोज मित्रांनो तुम्हाला तुमचं स्वतःचं हॉल तिकीट चेक करत राहायचं आहे, ज्यांनी मुंबईला आणि अदर ठिकाणी फॉर्म भरलेला आहे अशा सर्व विद्यार्थ्यांनी. तशी तर अपडेट मी तुम्हाला देणार आहे, परंतु तुमचंसुद्धा काम आहे चेक करायचं मित्रांनो. I hope video आवडलेला असेल मित्रांनो, आवडलेला असेल तर लाईक करून टाका. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला मित्रांमध्ये शेअर पण करा मित्रांनो. ठीक आहे, काही नशीन समजलेलं कमेंटमध्ये विचारा. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.